बच्चू कडूंचे चिथावणीखोर वक्तव्य, शेतकऱ्यांनो टोकाचं पाऊल उचलण्यापेक्षा आमदारालाच कापून काढा. शेतकऱ्यांच्या मुद्द्यांवर सध्या राज्याचा दौरा करणारे माजी आमदार प्रहार पक्षाचे नेते बच्चू कडू यांनी वादग्रस्त वक्तव्य केलं आहे. बुलढाण्यात पार पडलेल्या शेतकरी हक्क राज्यव्यापी परिषदेत बच्चू कडूंचा संताप दिसून आला. शेतकऱ्यांनी आत्महत्या करण्यापेक्षा आमदारालाच कापून काढा असे वक्तव्य बच्चू कडू यांनी केलंय. त्यांच्या या वक्तव्यावर राजकीय वर्तुळात पडसाद उमटलेले आहेत. रविवारी बुलढाणा जिल्ह्यातील पातुर्डा गावात राज्यव्यापी शेतकरी हक्क परिषद पार पडली. या परिषदेत बच्चू कडू, महादेव जानकर, दीपक केदार उपस्थित होते. यावेळी बच्चू कडू यांनी शेतकऱ्याला आपण जसं विचारलं की तुला काय येतं तर त्याला काहीच येत नाही, मग आत्महत्या का करतो? अरे आत्महत्या करण्यापेक्षा एखाद्या आमदाराला कापून टाक, असा संताप बच्चू कडू यांनी व्यक्त केला आहे. या परिषदेत दीपक केदार यांनी अधिकार सरकारवर शेतकऱ्यांच्या अधोगतीला कारणीभूत ठरवत संताप व्यक्त केला आहे. बच्चू कडू यांनी म्हटले की ही वेदना परिषद दुःखाची परिषद आहे. दिवाळीच्या दिवशी ही घ्यावी लागते आहे. तुम्ही विचारांची लढाई सोडली आणि जातीपातीची लढाई सुरू केली, त्यामुळे शेतकरी मागे राहिलेला आहे. शेतकऱ्यांना कमी भावात सोयाबीन विकावं लागतं आहे, तर शेतकऱ्यांनी बांगड्या भराव्यात असंही वक्तव्य केलेलं आहे. मोर्चे, मेळावे, प्रचाराला गर्दी असते, मात्र शेतकरी परिषदेला गर्दी कमी असते, याकडे त्यांनी लक्ष वेधून घेतलेलं आहे.
सगळ्यात गरीब ते हे निवडून तुम्ही दिला आणि पगार त्याचा वाढला. बजाव टाली झाले, वाजवा वाजवा. काही वाटते तुम्हाला? काय टाळी वाजवा. कठीण आहे तुमचं सगळं. पण तुमचा भाव वाढला नाही तरी आमदाराचा पगार वाढला म्हणून टाळी वाजवा ना, काही हरकत नाही. ही मानसिकता बदलावं लागेल, लढावं लागेल. अठ्ठावीस तारखेला आपण नागपूरला जाणार आहोत. अधिक काही सांगायची गरज नाही आहे. लूट चौफेर होत आहे आणि म्हणून आम्ही सांगतोय का अठ्ठावीसला तुम्ही येणार आहे का नागपूरच्या आंदोलनात? पंधरा जणांना हात वरती केला. ह्या हा म्हणते गाड्या सांगा काय म्हणते, मा काय पोट्ट्याचं लग्न होय साहेब, हा गाडी सांगून देते. महावीर हाच वांदा आहे आपला. सवय लागली ना रे, सवय काय लागली, गाड्याशिवाय जमत नाही. अरे मस्त शिदोऱ्या गिदोऱ्या चार पाच दिवसाचे बांधून ठेवा. त्या पंजाबच्या शेतकऱ्यानं साडे तेरा महिने आंदोलन सुरू ठेवलं, साडे तेरा महिने. कमाल काय, हाईट काय माहित आहे? कायदा पास झाला होता, राष्ट्रपतीची सही झाली होती. कायदा पास झाल्यानंतर मोदी साहेब असं म्हणायचे का कायद्यातला एक शब्द कमी होणार नाही. वो पंजाब का किसान था, भगत सिंह के राह पर लड़ा और उसने यह करके दिखाया जो मोदी बोल रहा था एक शब्द भी खत्म नहीं होगा, वो उस पंजाब वालों ने पूरा कायदा वापस लेने को लगाया. हे ताकद आहे शेतकऱ्याची. दीड वर्ष सातशे लोक जाग्यावर मेले रे. ऊन वारा पाऊस दीड वर्ष सगळं जागावर घेतलं, सगळं दिवाळी गिवाळी सगळी तिथंच केली.
आम्ही आहो. लगेच तुम्हाला बायकोची आठवण येते, काय करा वापस चालला गडी गणित. आमचा हा सगळा वादा आहे. तुमच्यासाठी आंदोलन करावं म्हणजे बरं. आम्ही त्याच्या कुठे केलंय, हा नाश आपल्या इथे नागपूरला ते गोशीखुर्दवाल्याचं आंदोलन केलं, तीन हजार लोक आम्ही आलो आणि आम्ही घेतलं ते आमदार निवास ताब्यात. आम्ही आमदार निवासच्या वरच्या मजल्यावर बसलो, तीन हजार होते. म्हटलं आता जमते आपलं गणित. सकाळी उठून पाहिलं तर तीनशेच राहिले. म्हटलं मेला आता काय करा. परत तुम्हाला वाटते जातीचा आला म्हणजे जमलं बे बाप. जातीनं गणित बदलत नाही. जेथपर्यंत मातीची किंमत होत नाही तेपर्यंत जाती सुधरत नाही. हे काळ्या दगडावरची पांढरी रेषा. तू मला काय परीक्षेत मार्क द्यायला उभा आहे का इथं? बरोबर. ए ह्या सगळ्या व्यवस्थेवर वार करावं लागल, लढावं लागणार आहे, तोडावं लागणार आहे. आणि जे पार्टीच्या निष्ठावर आहे ना, मी तर सांगतो बच्चू कडूवर निष्ठा ठेवू नका. कुठल्याही नेत्यावर निष्ठा ठेवायची गरज नाही. निष्ठा ठेवायची असेल तर माझ्या मायबापावर आणि माझ्या जमिनीवर निष्ठा ठेवा, या हरामखोरावर निष्ठा ठेवणं बंद करा. पण तुम्ही तर इतके आहे का तुम्हाला तर मरताना तुम्ही मेले समजून घ्या पार्टीतल्या लोक, मी त्याचा निष्ठावान आहे. हे मेलं का नाही त्याच्या ढुंगणाले त्याचा झेंडा लावून द्यायचा आणि पुऱ्या गावभर फिरवायचा का मेलं रे एक निष्ठावान. ह्या निष्ठावानवाल्यानं आमचा वांदा केला सगळा. गावात जर आपण बोललो, एखाद्या आमदाराला बोललो तर त्याच्या पार्टीतले लोक तयार आहे तुम्हाला घेरासाठी. गणित इथं चुकलं, एवढं मरण.
Bureau report, S B N Marathi, Buldhana.